ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा काल पाच तीन दोन हजार पचीस रोजी सोलापूर शहर पोलिस पोलिसांच्या वतीने डी सी पी श्री कबाडे एसीपी श्री पोमन आणि पी एच श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून एमआयडीसी पोलीस स्टेशन अंतर्गत एमआयडीसी एक रेडीमेड गार्मेंट तयार करणाऱ्या कारखान्यात असं बांगलादेशी नागरिक अनाधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेल्या आहेत त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होत आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आंकी इतर आणखी साथीदार ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास का सी का कि आहे सर्व जे एमआयडीसी चे काय आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्वांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत रोजंदार रोजगारी आपण दिलेल्या आहेत त्या सर्वांच्या अँटीसीडंट व्हेरिफिकेशन करून घ्या सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर देणारे घर मालक लोक आहेत आपल्यालाही आव्हान आहे आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडेंट व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशन मार्फत करून घ्यावे आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे धन्यवाद